केली पाहिजे. वाल्मिक कराड यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये दोनशे मर्डर घडवून आणलेले आहेत आणि दोन हजार लोकांवरती तीनशे सात सारखे खोटे केसेस दाखल करायला लावलेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड हे या केसमध्ये, संतोष देशमुखच्या केसमध्ये मुख्य आरोपी झाला पाहिजे.
तरी अजून एक आशेचा किरण या राज्यातून आणि जे सभागृहामध्ये सगळ्या आमदारांनी, बजरंग बाप्पा जिल्ह्याचे खासदार यांनी लोकसभेमध्ये जे मुद्दे मांडलेत, नक्की त्यातून कुठंतरी आम्हाला एक आशेचा किरण आणि समाधान वाटायला.
या केसमध्ये जे आरोपी आहेत ते सिद्ध होत नाही तोपर्यंत धनंजय मुंढे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि त्या तप- केसचा तपास हा निरपेक्ष होऊ द्या, ही मागणी आम्ही केलेली आहे. त्या
आणि मला एवढंच आवाहन करायचं की महाराष्ट्रातील तमाम सरपंच संघटना ज्या असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हा आवाज मोठा केला पाहिजे.
मराठवाडा Maratha समाजाची जी बैठक पार पाडलेली आहे, Maratha समाजाच्या या बैठकीत अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत. आपल्यासोबत Maratha बांधव आहेत, नेते आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने ही जी बैठक झालेली आहे, याच्यातले मुद्दे काय आहेत, काय सांगाल माऊली?
हे बघा, कैलासवासी Santosh Deshmukh यांची हत्या झाली, हे संबंध महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली. एक तरुण सरपंच, आदर्श सरपंच, अठरा पगड बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा सरपंच हा त्याचे खंडणीच्या उद्दिष्टातून ह्या वाल्मिक कराड यांनी हत्या घडवून आणली, कारण का दहशत बसवण्यासाठी. आमची मागणी आता Maratha क्रांती मोर्चाच्या बैठकीत एकच झाली की वाल्मिक कराड यांची नार्को टेस्ट केली पाहिजे. वाल्मिक कराड यांनी आतापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये दोनशे मर्डर घडवून आणलेले आहेत आणि दोन हजार लोकांवरती तीनशे सात सारखे खोटे केसेस दाखल करायला लावलेले आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड हे या केसमध्ये, संतोष देशमुखच्या केसमध्ये मुख्य आरोपी झाला पाहिजे आणि संतोष देशमुखच्या मधील आरोपी सुदर्शन घुले त्याचा इन्काउंटर झाला पाहिजे. इन्काउंटर जर झाला तर या महाराष्ट्रातील गुंडगिरी, दादागिरी सम याच्यावर चाप बसल आणि महाराष्ट्र पोलिसावर आमचा विश्वास आहे.
निश्चितच आपल्यासोबत परळीमधनं आलेले बांधव आहेत, काय सांगाल कशा पद्धतीचं वातावरण आहे?
नक्कीच परळीमध्ये तर सध्या खूप दहशतीचं वातावरण आहे, मागच्या अनेक वर्षापासून आहे आणि आता संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाल्यापासून जे परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये जे वातावरण तयार झालंय हे कुठंतरी संपवण्यासाठी आज राज्यस्तरीय या ठिकाणी Maratha क्रांती मोर्चाची बैठक या ठिकाणी मुंबईमध्ये आयोजित केली होती. नक्कीच राज्यभरातून मोठ्या संख्येने समाज बांधव या ठिकाणी आलेत. येणाऱ्या काळामध्ये हा Maratha समाज सगळा मिळून या परळीमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जो काही नंगानाच यांचा चालू आहे तो नंगानाच संपवल्याशिवाय राहणार नाही याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
परळीमधल्याची सध्या परिस्थिती काय? परळीमध्ये
परळीमध्ये सध्या परिस्थिती बघितली तर अत्यंत दहशतीची आहे. कोणाची फेसबुक पोस्ट स्टेटस ठेवायची सुद्धा ह्या अन्यायाचे परळीमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण आहे. परळीतला सर्वसामान्य सगळे समाज, जाती धर्माचे सगळे लोक खचलेले आहेत आणि कुठंतरी अजून एक आशेचा किरण या राज्यातून आणि जे सभागृहामध्ये सगळ्या आमदारांनी, बजरंग बाप्पा जिल्ह्याचे खासदार यांनी लोकसभेमध्ये जे मुद्दे मांडलेत, नक्की त्यातून कुठंतरी आम्हाला एक आशेचा किराणा आणि समाधान वाटायला.
निश्चितच आपल्यासोबत काही नेते आहेत, काय सांगाल भाऊ, की कशा पद्धतीने वातावरण चालू आहे?
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सात ते आठ आमदारांनी याच्यावर तारांकित प्रश्न करून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्या भूमिकेत येऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संबंधित मंत्री महोदयांची वाल्मिक कराड यांची तात्काळ चौकशी केली पाहिजे, त्यांना चौकशीसाठी बोलवलं पाहिजे असे पोलिसांनी निर्देश दिले पाहिजे. पण पोलिसांच्या हात बांधलेले एका मंत्र्याला कसं बोलवणार? त्यामुळे आमची मागणी आहे की जोपर्यंत या केसचा तपास लागत नाही, या केसमध्ये जे आरोपी आहेत ते सिद्ध होत नाही, तोपर्यंत धनंजय मुंढे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि त्या तप- केसचा तपास हा निरपेक्ष होऊ द्या, ही मागणी आम्ही केलेली आहे. त्यासाठी अठ्ठावीस तारखेला बीडमध्ये मोर्चा होतोय. मोर्चाच्या अगोदर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, गृह खातं त्यांच्याकडे आहे, त्यांनी सर्व आरोपींना त्या ठिकाणी जेलमध्ये टाकून याची सखोल चौकशी करून त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत नेण्याची तत्परता दाखवावी, अन्यथा महाराष्ट्रात Maratha समाजाचा उद्रेक निश्चित आहे.
सुरेश धस आणि हे जे सरांनी जे आरोप केलेले आहे, जे आमदारांनी आरोप केले, त्याच्याकडे कसं?
त्यांनी सत्य परिस्थिती मांडली. सुरेश धस असेल, संदीप क्षीरसागर असेल, जितेंद्र आव्हाड असतील, नाना पटोले असतील, या सगळ्या लोकांनी, आणि एक लक्षात घ्या, पहिलं प्रकरण हे की सत्ताधारी पार्टीच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांचेच आमदार त्या सभागृहात लक्षवेधी मांडतात. नमिता मुंदडा असेल, धस साहेब असतील, हे भारतीय जनता पार्टीचे घटक आहेत, तरी ते त्या ठिकाणी सांगताय का इथं ही घटना घडलेली आहे. याचा अर्थ राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्या भू परिस्थितीकडे स्वतः जातीनं लक्ष देऊन न्याय देणं क्रमप्राप्त आहे. नाही दिल्यास Maratha समाज हा न्याय स्वतः हातात घेऊन देईल.
ajit pawar काल बोलले होते की मी त्याच्यासाठी का म्हणजे कडक कारवाई करेल, याकडे कसं?
ajit pawar फक्त बोलतात, करत काहीच नाही. अजित पवारांना जर त्या घटनेचं एवढं गांभीर्य असतं तर त्यांनी धनंजय मुंडे सारख्या व्यक्तीला मंत्रिपदावर बसवलं नसतं. ह्या घटनेचा तपास त्यांनी सविस्तरपणे होऊ दिला असता, पारदर्शक होऊ दिला असता, परंतु अजित पवारांच्या मनातच खोट असल्यामुळं आणि हे प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून धनंजय मुंडे सारख्या त्या घटनेशी समाविष्ट असलेल्या नेत्याला मंत्रिपद दिल्यामुळे अजित पवारांना आमचा विश्वास नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी फडणवीसांनी याच्यात लक्ष घालून न्याय द्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
अठरा अठ्ठावीस तारखेला जो मोर्चा निघणार आहे तो मोर्चा सक्सेस होईल असं वाटतं का?
अहो, मोर्चाला तिथं भावना आहे, तो मोर्चा एक भावनिक आहे. एक आमच्या Maratha समाजाच्या तरुणाची नाही, सरपंचाची नाही, Maratha समाजावर तो घाला घातलेला आहे, आमच्या अस्मितेवर घाला घातला, त्याच्यामुळं तिथली परिस्थिती आणि लोकसंख्या याचा तुम्ही विचार करू नका. कोटीनं Maratha समाज बांधव जिल्हाधिकाऱ्यालयावर उपस्थित राहील.
निश्चितच आपल्यासोबत काही बांधव आलेले आहेत, काय सांगाल की कशा पद्धतीचं नियोजन आहे?
आज बऱ्यापैकी सर्व महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील आमचे Maratha बांधव जमले होते अ, पत्रकार भवनमध्ये आणि आम्हाला न्यायच हवा आहे की जो आमचा Santosh Deshmukh बांधवावर, सरपंचावर जो भ्याड हल्ला, म्हणजे त्याला म, नियोजितबद्ध उचलून नेऊन जी त्याची हत्या करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्हा असेल आणि रायगड जिल्ह्यामधून आम्ही आलेलो आहोत आणि मला एवढंच आवाहन करायचं की महाराष्ट्रातील तमाम सरपंच संघटना ज्या असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन हा आवाज मोठा केला पाहिजे आणि अठ्ठावीस तारखेला आपण सर्वांनी बीडला येथे येऊन, परळी येथे येऊन एक आपली ताकद मराठ्यांची दाखवायची आणि वाल्मिक कराडला तीनशे दोन मध्ये अटक करा, तोपर्यंत Maratha समाज हा ब- अ, गप्प बसणार नाही आणि धनंजय मुंडेंना पण पालकमंत्री नाही तर मंत्रिपदावरून काढले पाहिजे, हे आम्ही देवेंद्र फडणवीसांना आवाहन करत आहोत. याची दखल त्यांनी घ्यावी, अन्यथा अठ्ठावीस तारखेला प्रचंड बहु बहु संख्येने महाराष्ट्रातून बीडमध्ये Maratha बांधव जमतील आणि त्याचे परिणाम सर्वांना भोगावे लागतील आणि त्याच्यानंतर आम्ही एक राज्यस्तरीय परत जर यांनी दखल घेतली नाही तर पुढची दिशा आंदोलनाची आम्ही ठरवणार.
कोल्हापूरमधून तुम्ही किती जण येणार आहेत?
कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील म- मराठी बांधव येणार आहेत, कारण आमचा एक लाडका भाऊ सरपंच, एक सुस्वभावी तीन वेळा सरपंच असलेला आमचा भाऊ ह्याला निगरूपणे मारण्यात आलेला आहे. तर त्याची घराघरामध्ये एक हळहळ व्यक्त होत आहे. कोल्हापूर जिल्हा असेल, रायगड जिल्ह्यामधून बहुसंख्येने लोक येणार आहेत.
निश्चितच आपण बघतोय Maratha समाजाची ही धग आहे. सर्व Maratha समाजातनं रोष व्यक्त होतोय. अठ्ठावीस तारखेला सर्व घराघरातनं बीडमध्ये Maratha मोर्चा निघणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या सरकारने जर दोन दिवसात लक्ष दिलं नाही, निकाल लावला नाही, तर याचे परिणाम भोगावे लागतील असंही त्यांनी व्यक्त केलं आहे.